मंडळी, सोशल मीडिया हे किती मोठं मृगजळ आहे हे तुम्हाला वेगळं सांगायलाच नको. सोशल मीडिया म्हणजे आता फक्त गमतीशीर व्हिडिओ, फोटो किंवा सेलिब्रिटींचं अपडेट्स बघायचं माध्यम राहिलेलं नाही. आजकाल तर सोशल मीडियाचं एक वेगळंच रूप समोर येते आणि ते फारच धोकादायक आहे. जसे या सोशल मीडियामुळे काही चांगल्या गोष्टी घडतायत, तसंच त्याच्या सावलीत काही वाईट गोष्टी देखील घडतायत. कुणाला फसवणं, खोटं खातं उघडणं, बनावट ओळख तयार करणं आणि लोकांच्या भावना, ओळख इथपर्यंत की त्यांचे पैसे देखील लुबाडणं हे सगळं सोशल मीडियावर सर्रास घडतंय. आता तुम्ही म्हणाल, अहो आम्ही काय साधं स्क्रोल करतोय, आमचं कुठं काय जाणार आहे? पण लक्षात ठेवा, सायबर गुन्हेगार अशा साध्या लोकांनाच टार्गेट करतात, कारण ते बघतात की कोण सावध आहे आणि कोण नाही. अगदी खोट्या लिंकवर क्लिक केलं तरी तुमचा डेटा चोरीला जाऊ शकतो. बँकेची माहिती, OTP आणि तुमचं अकाउंट सगळं काही त्यांच्या हाती जाऊ शकतं. आणि हे फक्त सामान्य लोकांचं नाही, तर सेलिब्रिटी, बिझनेसमॅन, अगदी शिक्षित लोक या सायबर गुन्ह्यांच्या जाळ्यात अडकतात. नुकतंच चला हवा येऊ द्या फेम sagar karande यांचीही ऑनलाईन जॉब प्रकरणात अशीच मोठी फसवणूक झाल्याचा दावा करण्यात आला होता. सायबर गुन्हेगारांनी त्यांना 61 लाख रुपयांचा चुना लावल्याचा दावा माध्यमातून केला जातोय. पण नक्की काय आणि कसं घडलंय, sagar karande यांच्यासोबत खरंच फ्रॉड झालाय का आणि झाला असेल तर कसा, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, आज घर बसल्या पैसे कमावण्याचा मोह प्रत्येकालाच होतो, मग अगदी प्रथितयश अभिनेता किंवा अभिनेत्री असली तरीही. झी 24 तास यांनी दिलेल्या बातमीनुसार चक्क 150 रुपये कमवण्याच्या नादात sagar karande यांना 61 लाखांना रामराम ठोकावा लागलाय. पण अद्याप याची पुष्टी झालेली नाही, कारण sagar karande यांच्या म्हणण्यानुसार फसवणूक झाली हे बरोबर आहे, पण माझी नाही, तो माणूस वेगळा आहे. आता खरं काय आणि खोटं काय याचा उलगडा होईलच, पण प्रतिष्ठित माध्यमांनी याबद्दल काय वृत्त दिलंय त्याबद्दल जाणून घेऊ. झी 24 तासने दिलेल्या वृत्तानुसार या सगळ्या गोष्टीची सुरुवात झाली ती फेब्रुवारी महिन्यापासून. फेब्रुवारी महिन्यात sagar karande यांना एका अनोळखी व्हॉट्सअप नंबरवरून एका महिलेचा मेसेज आला होता. यात महिलेने टेलिग्राम आणि अन्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर एक इंस्टाग्राम लिंक पाठवली आणि सांगितलं की प्रत्येक लाईकसाठी 150 रुपये मिळतील, त्यात घर बसल्या चांगले पैसे कमवता येतील, असा दावाही तिने केला होता. सुरुवातीला त्या प्रकारात काही गैर वाटले नाही आणि sagar karande यांनी ते काम करण्यास सहमती दर्शवली. त्यांनी लिंकवरील पोस्ट लाईक करण्यास सुरुवात केली आणि काही दिवसातच 11,000 रुपयांचे पहिले 10 व्यवहार त्यांना मिळाले. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी हा उपक्रम पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. याच दरम्यान sagar karande यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेत सायबर गुन्हेगारांनी त्यांना अधिक कमाईसाठी गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. सुरुवातीला कमी रकमेची गुंतवणूक करून त्यांना दिलासा देण्यात आला, मात्र नंतर मोठ्या रकमांची मागणी केली जाऊ लागली. sagar karande यांनी सुरुवातीला लहान रक्कम गुंतवली आणि त्यातून मिळालेला नफा त्या सायबर क्रिमिनल्सनी तयार केलेल्या वॉलेटमध्ये जमा केला. जवळपास 27 लाख रुपये जमा झाले होते म्हणे.
काही काळानंतर त्यांनी 27 लाख रुपये काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना सांगण्यात आलं की 80% काम पूर्ण झालंय, पैसे काढण्यासाठी 100% काम पूर्ण होणं गरजेचं आहे. पुढील टप्प्यात sagar karande यांना सांगण्यात आलं की काम पूर्ण करण्यासाठी 19 लाख रुपये अधिक गुंतवावे लागतील. त्यानंतरही त्यांना सांगण्यात आलं की 30% कर भरावा लागेल, अन्यथा पैसे काढता येणार नाही. अशा प्रकारे थोडे थोडके करत sagar karande यांच्याकडून 61.83 लाख रुपये उकळण्यात आल्याचं बोललं जातं. आता एवढ्या मोठ्या रकमेची गुंतवणूक केल्यानंतरही sagar karande पैसे परत मिळालेले नाहीत. यावर कर चुकीच्या खात्यात जमा झाला आहे असं कारण सांगून त्यांच्याकडून आणखी पैसे मागण्यात आले. त्यावेळी सागर यांना संशय आला आणि त्यांनी तातडीने सायबर पोलीस हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार दाखल केली असं बोललं जातंय. तेव्हापासून sagar karande यांची फसवणूक झाल्याच्या बातम्या अनेक सोशल आणि न्यूज मीडियात फिरत होत्या. पण sagar karande यांनी मात्र वेगळं मत मांडले. अनेक प्रसार माध्यमांनी ही बातमी दाखवल्यानंतर sagar karande यांनी झी 24 तासला दिलेल्या माहितीमध्ये ज्या sagar karande बरोबर हा सारा प्रकार घडला तो sagar karande मी नाहीच असं सांगितलंय. तसंच खोट्या बातम्या देणाऱ्यांना आपण नोटीस पाठवणार असल्याचे अभिनेता sagar karande यांनी स्पष्ट केलंय. मंडळी, sagar karande हे मराठी सिने इंडस्ट्रीतले प्रख्यात अभिनेते आहेत. चला हवा येऊ द्या, फू बाई फू असे विनोदी शो, मराठी सिरियल्स आणि सिनेमांमधून ते प्रेक्षकांच्या भेटीला आलेत. आता त्यांची खरंच फसवणूक झाली आहे की नाही या गोष्टीबाबत दुमत जरी असलं तरी सध्या सायबर क्राईमची प्रकरणे भरपूर वाढली आहेत. त्यात digital arrest, call merge scam हे तर बरंच गाजलेलं आहे. साधी भोळी लोक त्यांच्या धमक्या आणि आमिषांना भुलून आपली आयुष्यभराची कमाई घालवून बसतात. मंडळी, अशा प्रकारच्या गुन्ह्यांपासून बचाव करण्यासाठी खालील गोष्टी कटाक्षाने पाळायला हव्यात. जसं की अनोळखी नंबरवरून आलेल्या लिंकला क्लिक करू नका. घर बसल्या लाखो रुपये कमवा अशा जाहिरातींना बळी पडू नका. ऑनलाईन व्यवहार करताना अधिकृत वेबसाईट किंवा ॲपचा वापर करा. संपर्क साधणाऱ्या व्यक्तींची विश्वासार्हता तपासा. कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवहारासाठी OTP, bank details share करू नका. सायबर गुन्हेगारांची शिकार झाल्यास त्वरित सायबर क्राईम हेल्पलाईन 1930 वर संपर्क साधा. सोबतच या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.